राम मंदिर लोकार्पणाच्या निमित्ताने पुणेकरांसाठी विशेष रेल्वे गाड्या या धावणार आहेत. पुण्यामधून अयोध्येसाठी पंधरा विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचा निर्णय घेण्यात आलाय. रामभक्तांसाठी रेल्वे प्रशासनानं हा मोठा निर्णय घेतलाय. तीस जानेवारीपासून फेब्रुवारीपर्यंत विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचा हा निर्णय घेतला गेलाय. तर राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे बावीस जानेवारीला आणि त्या दरम्यान पुणेकरांसाठी या विशेष रेल्वे गाड्या धावतील. पुण्यामधून थेट अयोध्येपर्यंत आता पोहोचता येणार आहे. यासाठी पंधरा विशेष रेल्वे गाड्या या पुण्यामधून सुटतील. तर रामभक्तांसाठी रेल्वेनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. तीस जानेवारीपासून ते फेब्रुवारीपर्यंत या विशेष रेल्वे गाड्या सोडण्यात येतील. पंधरा गाड्यांचा यामध्ये समावेश असेल. त्यामुळे महाराष्ट्रामधून जे जे भाविक खरं तर जाऊ इच्छितात अयोध्येला त्यांच्यासाठी हा मार्ग काहीसा सुकर होताना दिसतोय, कारण विशेष रेल्वे गाड्यांची उपलब्धता आता असणार आहे. तर बावीस जानेवारीच्या अयोध्येमधल्या राम मंदिराच्या लोकार्पणाचा सोहळा ज्या पद्धतीने भव्य दिव्य केला जातोय त्याच पद्धतीने प्रवाशांची सुद्धा सोय व्हावी या दृष्टीनेही प्रयत्न केले जातात.